नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील त्रासलेल्या दिव्यांग बांधवांचे अधिकाऱ्यांकडे गऱ्हाणे. Reporter Pankaj Sonar, G S nine news, Parola शहर. दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी तालुकास्तरीय दिव्यांग बांधवांनी शासकीय विश्रामगृह येथे मीटिंग आयोजित करून सगळ्या दिव्यांग बांधवांच्या समस्यांचे चिंतन व मंथन करण्यात आले. त्यानंतर दिव्यांगांचा मानधनाकरिता परत परत होणाऱ्या कागदपत्राची मागणीला व अनियमित मानधनाला दिव्यांग बांधव हा कंटाळलेला होता, म्हणून प्रहार दिव्यांग क्रांती संस्था पारोळा यांच्याकडून माननीय नायब तहसीलदार अनिलजी पाटील सर यांच्याकडे निवेदन सादर केले. त्यानंतर नायब तहसीलदार अनिल पाटील यांनी दिव्यांगाच्या समस्या ओळखून यापुढे दिव्यांग बांधवांची धावपळ व त्रेधा तिरपट होणार नाही अशी ग्वाही दिव्यांग बांधवांना दिली. नंतर दिव्यांग बांधवांना दिव्यांग अंत्योदय शिधापत्रिका सहज उपलब्ध व्हावी त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची सूची ही तहसील कार्यालय व रेशन दुकानावर लावण्यात यावी असे निवेदन पुरवठा अधिकारी शिवकुमार निरगुडे साहेब यांनी दिले. लगेच शिवकुमार निरगुडे साहेब यांनी दिव्यांग बांधवांना होणाऱ्या त्रासाची आश्वासक दखल घेत दिव्यांग बांधवांच्या समस्याकरिता मी आणि माझा स्टाफ नेहमी तत्पर आहोत अशी ग्वाही दिव्यांग बांधवांना दिली. लगेच पुरवठा शाखेतील क्लर्क आणि दिव्यांग बांधवांचे परमस्नेही संदीप पाटील यांनी कागदपत्राची सूची तयार करून दिव्यांग बांधवांना फार मोठा दिलासा दिला. त्यानंतर पारोळा पंचायत समितीचे बीडीओ साहेब मोरे सर यांनी दिव्यांगांना ग्रामपंचायतकडून मिळणारा पाच टक्के निधी व दिव्यांगांना मिळणारे विना अट घरकुल, स्वयंरोजगार करता मिळणारा गाळा, दिव्यांगाचे होणारे आर्थिक शोषण याबद्दल आश्वासक शब्दपूर्ती केले. या दिव्यांग मोहिमेमध्ये ललिताताई पाटील, रोहित जाधव पारोळा तालुका प्रतिनिधी, शेख शकील दादा, धर्मराज पाटील, गणेश पाटील, सुधाकर पाटील, दत्तू वाणी, पंकज सोनार, अल्ताफ दादा, ज्ञानेश्वर भोई आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अजून पन्नास टक्क्याच्या वर आमचे साठ टक्के अजून अजून बाकी कागदपत्र नाही, तरी आम्ही परत फॉलोअप घेतोय.
नाही, एक करा सर, कोतवालकडून प्रत्येक गावाला एक दवंडीचे आदेश द्या, ज्यांची नावाची मागणी असेल त्यांनी प्रोव्हायडेशन.
आता एक मिनिट, असं मॅच जे लोक येतात डबल त्यांना स्वतः विचारलं की बाईने दिलं म्हणून मी दिराणू लोकांचं उत्तर आहे.
हा, आम्ही स्वतः विचारतो. असं नाही, लोकांचं आहे ना
असे मला आता कमीत कमी ऐंशी टक्के लोकांनी उत्तर दिलं, मी स्वतः विचारलं त्यांना.
लोकांचा स्वतःचा संभ्रम बाजूचा जायला लागतोय, म्हणून मी जायला पाहिजे.
तुम्ही येतात का मागितलं
कोतवाल आहे ना, ज्यांनी दिलेलं आहे त्यांनी डबल देऊ.
आम्ही आले तरी सुद्धा विचारतो.
तुम्हाला
त्यासाठी यादी ना, यादी तर लोकांचेच द्यायचीच आपल्याला.
नाही सर, वसंतनगरच्या एक अपंग आहे, दोघी पायने आता सुद्धा मी त्याला आणू शकतो.
यादी काढतो आम्ही त्यासाठी.
तो सायकलने आला वादरपूर पर्यंत.
तुम्हाला विचारा
आपण बोलत
अशा हा अशा
काय नाव आहे हा.
रोहित. रोहित.
हा, आता तुमच्या याला विचारा, मित्राला विचारा, मला एक सांगा, आम्ही किती लोकांना काय सांगितलं?
नाही, ते ते बरोबर म्हणणं आहे तुमचं, पण आता माझं एक म्हणणं आहे, माझ्या पाच महिन्यापासून डॉक्युमेंट दिलं आहे आणि तीन तीन महिन्याचे दोन महिन्याचे पगार पडले, मग बाकीचे पगार कुठे गेले आता हे तुम्हाला विचारायचं आम्हाला.
आता हे- हा, ते विचारायला आलं ना, हे बघा, अनुदान हे काय रेग्युलर महिना टू महिना येत नाही.
बरोबर.
हं.
जेवढं अनुदान आम्हाला वरून शासनाकडून मिळत आहे तेवढं अनुदान आम्ही तुमच्या खात्यावर टाकतो.
बरोबर.
मग टायमा टाइम काय येत नाही?
आता आम्ही नाही सांगू शकत ना.
नाही नाही दोन मिनिटं. नाही, नाही.
अनुदान जर वरून आलं तर आम्ही काय करणार?
हे बरोबर आहे सर, हे अगदी बरोबर आहे तुमचं. त्याच्याविषयी तुम्ही काय काय काही बोलू शकत नाही, आम्ही तुम्हाला एक्स्ट्रा विचारू शकत नाही, कारण का ते
आता ते म्हणतायत ना की बा तुमचं अनुदान गेलं
आमचा
हा.
कुठे?
आता-
विषय तो नाही, फक्त विषय हा जे जे काही लाभार्थी असतील आपले अपंग लाभार्थी, त्यांना उचित आणि वेळेवर व्यवस्थित मार्गदर्शन तुमच्याकडून व्हायला पाहिजे.
विचारून घ्या वाटलं तर आमच्याकडून काही त्रुटी असेल हा, उलट आम्ही तर बोलवतच नाही.
आमच्या अपेक्षा त्यांनी इथपर्यंत यावं आम्ही बोलत पण नाही.
नाही, मग तुम्ही आता जसं तलाठी-
आम्ही कुठल्याच, तुम्हाला सांगतो दादा, कुठल्याच दिव्यांग व्यक्ती असो, स्त्री असो, पुरुष असो किंवा बालक असो, माझ्याकडे आमच्या ऑफिसला आल्यानंतर आम्ही त्यांना जेवढं आमच्याकडून शक्य आहे तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो.
दिव्यांग सोडून द्या.
दिव्यांग सोडून व्यतिरिक्त सर्व जेवढं आहे, वृद्ध आहेत,
आम्ही त्यांना सांगतो, तुम्ही कोणाकडे पण द्या. गावातला कोणा व्यक्ती येतो त्याकडे देऊन द्या.
आणि एक महत्वाचा विषय असा आहे, जो तुम्ही उत्पन्नाच्या दाखल्याची मागणी करता, आता वरचे अधिकारी उत्पन्नाच्या दाखल्याची मागणी करतात, त्याच्यात अजून तुमच्या शैक्षणिक कामासाठी, शासकीय योजनेसाठी ह्या ह्या अशा गोष्टी असतात.
सर्वांना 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 सहकार्य करतो
हा.
त्या गोष्टींवर त्यांनी कसं होतं, तलाठी अडून बसतो आमच्या, आणि इकडून इकडून मागणी असते. जर तुमचा खालचा कर्मचारी अडून बसतो आणि तुमची मागणी, याच्यात आम्ही काय समजायचं? नाही तर एक तर तुम्ही दाखला मागू नका, नाही तर त्याला काहीतरी ऑर्डर करा की प्रत्येक अपंगाला तू दाखल्याशिवाय अडवू नको म्हणा. आला म्हणजे दाखला द्यायचा. तो एवढ्या उंच राहतो, तिथून तो सांगतो दाखला नाही, चल नाही. तो अपंग एवढा उंच चढतो आणि एवढा खाली येतो, आणि काही नाही, रॅम वगैरे काही व्यवस्था नाही तिथं अपंगांसाठी. नाही तर या- या दाखल्याची मागणी तुम्ही कॅन्सल करा मग उत्पन्न
दाखल्याची नाही, उत्पन्नाची मर्यादा आहे ना दादा.
मर्यादा आहे ना, मग त्याला काही तर मग
मर्यादा आहे दाखला दाखला द्यायला पाहिजे, त्याची मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये.
हा, मग मी काय म्हणतो, आहे ना, आहे ना.
उत्पन्नाचा दाखला मॅन्डेटरी मग त्यांनी द्यायला पाहिजे ना.
मग त्याला काय हा?
आम्ही त्यांना सांगितलंय तुम्हाला दाखले
हा, मग तुम्ही असं सांगा, स्थानिक जो तलाठी आहे त्याने प्रत्येक अपंगाला दाखला दिलाच पाहिजे ना.
द्यायला पाहिजे.
काही थांबा दोन मिनिटं, काही अडवणूक न करता म्हणजे बघा, ऐका, काही अडवणूक न करता त्याने तलाठ्याने
द्यायला पाहिजे त्यांनी. काही अडचण नाही, त्यांच्या मर्यादेत किंवा त्यांच्या जर अडचण नाही, त्यांच्या मर्यादेत किंवा त्यांच्या जर अडचण त्यांनी द्यायला पाहिजे.
तलाठी प्रत्येकाला द्यायला पाहिजे, कोणा- मागायला त्याला द्यायला पाहिजे.
एक गोष्ट नाही, दोन मिनिटं, एक सांगतो तुम्हाला, काही वेळेस अशिक्षित मनुष्य आहे ना, तो दाखला त्याच्याकडे सांभाळला जात नाही. त्याच्या त्यांच्यावरून शैक्षणिक कामासाठी, सरकारी योजनेसाठी अशा अटी असतात, आणि काही वेळेस मग त्यांच्या मस्टरला काय सांगतात, तो काढून येऊन गेलेला आहे, म्हणजे किती याच्यामध्ये टाकतात. नाही तर त्याला तलाठ्याला तुम्ही असं सांगा की प्रत्येक वेळेस अपंग काहीही कामाला आला, कोणत्याही गोष्टीची अट न टाकता तू त्याला प्रोव्हायडेशन करणं दाखला उत्पन्नाचे.
मी इथं काय महसूल सहाय्यक आहेत, यावलकर पण ते आमचे साहेब आहेत, प्रभारी.
हा. मग आता तुम्ही हां
इकडे हे तहसीलदार आहे.
काय काय बोला
हां तलाट्याच्या दाखल्याच्या काय करता तुम्ही? प्रत्येक वेळेस तुम्ही उत्पन्नाच्या सांगता निकष वरून आहे, आम्हाला ते प्रोव्हायडेशन करावंच लागेल. मग तलाट्याने देणं बंधनकारक आहे ना, बरोबर आहे ना?
बरोबर. हां.
मग तिथं ते देत नाही दाखले.
कोणी तलाठी देत नाही? कुठं तलाठी?
हां, प्रत्येकच सांगतो मी तुम्हाला गावाच्या, आता बहादरपूरचाही सांगतो तुम्हाला, ते सांगतात पहिले दिला गेलेला.
प्रत्येक तलाठी आहे, प्रत्येक गावाचे तलाठी आहेत. हां.
आता त्याच्या मुलीच्या ज्या शैक्षणिक कामासाठी असेल तो योजनेसाठी देत नाही, आणि गव्हर्नमेंटने योजना पाठवली तर तो म्हणतो शैक्षणिक कामासाठी दिलेला आहे. आणि जेव्हा मुलीच्या शैक्षणिक काही योजना असते तेव्हा तो सांगतो की नाही शासकीय कामासाठी दिला होता.
ठीक आहे, तुम्ही असं ठीक आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही मीटिंग लावतो तलाठ्यांची, ते सुद्धा देतो मीटिंग त्यांना आम्ही.
म्हणजे हा लपंडाव केव्हा स- संपणार आहे बा तुमचा? हां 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 बरं, लेखीमध्ये फक्त
हां, तुम्हाला अडचणी काय काय आहे तुमच्या मांडा तुम्ही. हां, आणि तसं आम्ही मिटिंग लावतो लावतो त्यांची, त्यांना सूचना देऊ की असं असं आमचं निवेदन आलेलं आहे, तुम्ही असं काम करा.
हो चालेल, ठीक. हां हां बरोबर.
समजलं?
हां, आता ताई मी काय म्हणतो, ताई एक निवेदन दे टाका.
तो एक ते ते जे आप-
एक लिहून लिहून टाका आम्हाला.
देऊ का ते?
हां हां ते ते.